या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत सम्राट वर्मा ग्रुपचे वर्मा लॉन्स, बंद नवे दर जुनेच. येवला तालुक्यातील एकमेव प्रीमियम लॉन्स व मंगल कार्यालय, जागतिक दर्जाच्या डेकोरेशनसह प्रशस्त पार्किंग, केटरची सुविधा अत्यंत कमी दरात उपलब्ध. आजच भेट द्या वर्मा लॉन्स, नाशिक संभाजीनगर महामार्ग, एरंडगाव, तालुका येवला. नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आणि आता एक ब्रेकिंग बातमी आपण नाशिकच्या येवल्यातून पाहत आहोत. नाशिकच्या येवल्यातील पुणे इंदोर महामार्गावर अनकई शिवारामध्ये रिक्षा व मालवाहू ट्रकची धडक झाली असून या धडकेत येवल्यातील 6 जण गंभीररित्या जखमी झाल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. मनमाड येथील एका नातेवाईकाला भेटण्यासाठी येवल्यातील लक्कडकोट येथील लोंढे कुटुंबीय जात असताना त्यांना मोठ्या मालवाहू ट्रकनं धडक दिली. यात सत्यभामा लोंढे, पूनम शंकर लोंढे, गुड्डी शंकर लोंढे, हर्षल शंकर लोंढे तसेच चालक गवळी व किरण सुरेश लोंढे हे 6 जण गंभीररित्या जखमी झाले असून जखमींवर उपजिल्हा रुग्णालय येवला येथे उपचार सुरू आहेत. दरम्यान अपघात एवढा भीषण होता की रिक्षाचा अक्षरशः चक्काचूर झाला असून सुदैवानं यात कोणतीही जीवितहानी झाली नाही. मात्र जखमींची प्रकृती गंभीर असल्यामुळं पुढील तपास आता येवला शहर पोलीस, येवला तालुका पोलीस करत आहेत. SK9 Yeola न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट, येवला. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत डॉक्टर स्मित व डॉक्टर श्रद्धा पवार यांचे सिद्धी स्किन हेअर कॉस्मेटिक क्लिनिक व लेझर सेंटर. आमच्याकडे सर्व त्वचारोग, केसांच्या समस्या यावर योग्य निदान व उपचार केले जातील. त्वचेवरील शस्त्रक्रियांसह आधुनिक सुविधांमध्ये hair removal, tattoo removal, CO2 laser, चेहऱ्यांवरील खड्ड्यांसाठी MNRF laser, पांढऱ्या डागांसाठी लाईट थेरपी यासह हायड्राफेशियलची सुविधा उपलब्ध. आमचा पत्ता: सिद्धी स्किन क्लिनिक, पहिला मजला, उत्तमराव शिंदे पाटील प्लाझा, स्वामी समर्थ केंद्राजवळ, पारेगाव रोड, येवला.